नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. औद्योगिक उत्पादन क्षेत्राला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताहाची मुंबईत सांगता. मेक इन इंडिया सप्ताहात अडीच हजारापेक्षा अधिक सामंजस्य करार, समारोपाच्या पत्रपरिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात नऊ विभागीय मंडळात इयत्ता बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू. शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ठाणे नगरी सज्ज. आणि यवतमाळ जिल्ह्यात वणी इथं झालेल्या रस्ते अपघातात चार विद्यार्थी ठार तर पाच जखमी. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपोआपच रोखल्या जातील असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशातील सिहोरजवळ शिरपूर इथं केलं. पंतप्रधानांच्या हस्ते या पीक योजनेचा आज शुभारंभ झाला. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते काही शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रकाचं वितरणही करण्यात आलं. नवीन पीक विमा योजनेनुसार रब्बी हंगामासाठी दीड टक्का तर खरीप पिकासाठी दोन टक्के हप्ता घेतला जाणार आहे. मात्र विमा रक्कम परताव्याला मर्यादा असणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची संपूर्ण नुकसान भरपाई मिळणार आहे असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सन दोन हजार बावीसमध्ये भारताच्या पंचाहत्तराव्या स्वातंत्र्य दिनापर्यंत देशातल्या बळीराजाचं उत्पन्न दुपटीनं वाढलं पाहिजे, अशा पद्धतीनं सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे. यासाठी राज्य सरकारांनीही विशेष योजना आखाव्यात असं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं. यावेळी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांची भाषणं झाली. देशातील गुंतवणुकीच्या संधी जगासमोर याव्यात आणि केंद्राच्या मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी कार्यक्रमाला चालना मिळावी यासाठी मुंबईत आयोजित केलेल्या सप्ताहाचा आज समारोप झाला. या सप्ताहात देशविदेशातील उद्योग व्यवसायांशी सामंजस्य करार झाले. भारताला औद्योगिक उत्पादनाच्या क्षेत्रात आघाडीवर नेण्यात महाराष्ट्र कशा प्रकारे मोलाची भूमिका बजावू शकतो आणि गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र अतिशय योग्य राज्य असल्याचं मत सर्व तज्ज्ञांनी यावेळी व्यक्त केलं.
देशात एकूण चौऱ्याहत्तर नवीन वस्त्रोद्योग पार्क उभारण्यात येणार असून त्यातल्या चोवीस पार्कना मंजुरी देण्यात आली आहे. या क्षेत्रात तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असल्याचं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष कुमार गंगवार यांनी सांगितलं. ते आज मेक इन इंडिया सप्ताहाअंतर्गत आयोजित एका चर्चासत्रात बोलत होते. मेक इन इंडिया प्रदर्शन आणि इतर कार्यक्रमांना आठ लाखांपेक्षा जास्त लोकांनी भेट दिली. तसंच सप्ताहात आयोजित केलेल्या क्यू प्राइज स्पर्धेत राजेश पनपट हा तरुण उद्योजक विजेता ठरला. त्याला दोन कोटी रुपयांचं पारितोषिक आज प्रदान करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गावर तीनशे साठ नाक्यांवर ई टोल वसुली, अन्न प्रक्रिया उद्योगासाठी थेट शेतकऱ्यांकडून माल घेण्याची योजना, तसंच उद्योग परवान्यांसाठी एक खिडकी योजना, सागरी उद्योग धोरण असे महत्त्वपूर्ण निर्णय या सप्ताहात घेण्यात आले. मेक इन इंडिया सप्ताहामध्ये अडीच हजारापेक्षा जास्त सामंजस्य करार झाले असून राज्यात सात कोटी नऊ लाख चाळीस हजार कोटींची गुंतवणूक होईल अशी अपेक्षा आहे. तसंच तीस लाख नवीन नोकऱ्या उपलब्ध होतील अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिली. मेक इन इंडिया सप्ताहाची सांगता आज झाली. त्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मेक इन इंडिया सप्ताहातून कोकण क्षेत्रात तीन लाख पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे, तर खानदेशात पंचवीस हजार कोटींचे उद्योग सुरू होतील. पुणे परिसरात पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होईल, तर मराठवाडा आणि विदर्भात एक लाख पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यानं उद्योगस्नेही औद्योगिक धोरण या सप्ताहात जाहीर केल्यामुळे गुंतवणुकीला पोषक वातावरण निर्माण झालं आहे. या सप्ताहात झालेल्या सामंजस्य करारांची वेगानं अंमलबजावणी करण्यासाठी आणि येणाऱ्या अडचणी निवारण्यासाठी कृती दलांची निर्मिती करण्यात येणार असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी इयत्ता बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू झाली. राज्यभरात या परीक्षेसाठी तेरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थी बसले आहेत. राज्यात नऊ विभागीय मंडळांमार्फत ही परीक्षा घेण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ठिकठिकाणी भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये म्हणून विभागीय मंडळात जिल्हानिहाय समुपदेशकाची नियुक्ती करण्यात आली आहे. या वर्षीपासून वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तीला लेखनिक म्हणून घ्यायला राज्य शिक्षण मंडळानं मान्यता दिली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या ब्याऐंशी केंद्रांवर साठ हजार नऊशे पाच विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या एकोणनव्वद केंद्रांवर एकोणतीस हजार तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थी, तर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात ऐंशी केंद्रांवर मिळून सत्तेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. ठाण्यात उद्यापासून सुरू होणाऱ्या शहाण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाची पूर्वतयारी जोरात सुरू आहे. असंख्य कारागीर मुख्य व्यासपीठ सजवण्याच्या कामात गुंतले असून नाट्यविषयक प्रदर्शनासाठीचे स्टॉल्स तयार झाले आहेत.
दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये उद्या संध्याकाळी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल. उद्घाटन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपट जीवनावरील शिवसोहळा हे महानाट्य सादर होईल. नाट्य संमेलनाची तयारी, प्रसिद्धी यासारखी कामं जवळपास पूर्ण झाल्याचं संमेलनाचे प्रमुख कार्यवाह विद्याधर ठाणेकर यांनी दूरदर्शनला सांगितलं. उद्यापासून तीन दिवस हा महोत्सव रंगेल. नाट्य संमेलनाची जागृती अधिकाधिक व्हावी यासाठी बारा तारखेपासूनच ठाण्यात वेगवेगळ्या ठिकाणी बालनाट्य, संगीत आणि लोकनाट्य, वगनाट्य, संगीत रजनी यासारखे विविध कार्यक्रम होत आहेत. वो सुबह कभी तो आएगी असं म्हणत माणसाच्या मनातील आशावाद जागृत ठेवणारे हिंदी चित्रपटसृष्टीतील महान संगीतकार खय्याम यांचा आज नव्वदावा वाढदिवस. खय्याम यांनी आपल्या नव्वदाव्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला काल एका ट्रस्टची घोषणा केली. ज्या चित्रपट उद्योगानं आपल्याला भरभरून दिलं त्याचं ऋण चुकतं करण्यासाठी K J P charitable trust स्थापन केल्याची घोषणा काल खय्याम यांनी केली. खय्याम त्यांच्या पत्नी जगजीत कौर आणि मुलगा प्रदीप यांच्या नावावरून दहा कोटी रुपयांचा ट्रस्ट स्थापन करण्यात आला आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेच्या वेळी खय्याम यांनी आपला सांगीतिक प्रवास उलगडून दाखवला. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी इथं शाळेचे विद्यार्थी घेऊन जाणारी ऑटोरिक्षा आणि ट्रक यांच्यात आज सकाळी झालेल्या अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून पाच विद्यार्थी जखमी झाले आहेत. विद्यार्थ्यांना घेऊन रिक्षा शाळेत जात असताना समोरून आलेल्या ट्रकशी त्या रिक्षाची टक्कर झाली. जखमींवर वणी इथल्या दवाखान्यात उपचार सुरू असून त्यापैकी एका विद्यार्थ्याला अवस्था गंभीर झाल्यामुळे नागपूर इथं हलवण्यात आलं आहे. आणि आता एक नजर हवामानावर. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान एकोणीस. नागपूर पस्तीस आणि सतरा. पुणे कमाल चौतीस, किमान चौदा. औरंगाबाद पस्तीस आणि अठरा. नाशिक पस्तीस चौदा. कोल्हापूर चौतीस आणि वीस. रत्नागिरी कमाल पस्तीस, किमान एकोणीस. सोलापूर छत्तीस बावीस आणि अमरावती कमाल पस्तीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. औद्योगिक उत्पादन क्षेत्राला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताहाची मुंबईत सांगता.
मेक इन इंडिया सप्ताहात अडीच हजारापेक्षा अधिक सामंजस्य करार, समारोपाच्या पत्रपरिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात नऊ विभागीय मंडळात इयत्ता बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू. शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ठाणे नगरी सज्ज. आणि यवतमाळ जिल्ह्यात वणी इथं झालेल्या रस्ते अपघातात चार विद्यार्थी ठार तर पाच जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या एक टक्का लोकांना स्मृतिभ्रंश हा आजार होतो असं एका वैद्यकीय पाहणीत आढळून आलं आहे. या आजारावर आजवर परिणामकारक औषध उपलब्ध नव्हतं. मात्र आपल्या राज्यातल्या चेताविकार तज्ज्ञ डॉक्टर स्वानंदा मोडक यांनी स्मृतिभ्रंशावर औषध शोधून काढलं आहे. या शोधाची प्रक्रिया उलगडून सांगण्यासाठी त्यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.